अकूज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी आज करत आहे ते बदामाचा शिरा. बघताय आपण, मी हे 50 ग्रॅम बदाम काल रात्रीच भिजायला ठेवले होते, ते चांगले भिजलेत. साहित्य बघा, रवा आहे, साखर आहे, दूध आहे, मनुका, काजू, खवा आणि वेलची पावडर. तर चला मग करूया सुरुवात आजची रविवार स्पेशल रेसिपी बदामाचा शिरा. मस्त खा, स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. रविवार स्पेशल रेसिपी बदामाचा शिरा. सगळ्यात आधी आपल्याला या बदामाच्या साली काढून घ्यायच्यात. चला आपण फटाफट साली काढून घेऊया आणि मग शिऱ्याला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही आता मी जे बदाम भिजवलेले होते त्याच्या सर्व साली मी आता काढून घेतलेल्या आहेत. आता मी याला मिक्सरमधनं छान बारीक पेस्ट ह्याची करून घेणार आहे आणि यासाठी मी थोडं दूध पण त्यात टाकत आहे. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी बदामाचा शिरा. बघा बघा छान बारीक असं पेस्ट आता ही तयार झालेली आहे. मी याला आता बाऊलमध्ये काढून घेतो. बघा, ती पेस्ट मी आता बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. चला आता आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी पॅन घेतलेला आहे आणि त्याला गॅसवर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं साजूक तूप टाकणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. तूप चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये काजू आणि मनुका टाकणार आहोत. तूप चांगलं गरम झालं आहे, आता त्यात मी काजू टाकून घेतो, मनुका पण. त्याला चांगलं लालसर होईपर्यंत त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आपलं काजू आणि मनुका चांगल्या फ्राय झालेले आहेत. आता मी इकडे रवा भाजून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. ह्याच्यामध्ये आता मी आपली पेस्ट, बदामाची पेस्ट आता ॲड करतो. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि सतत ह्याला हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी बदामाचा शिरा. या मिश्रणाला देखील आपल्याला जोपर्यंत त्याच्यातनं लालसर असा रंग येत नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे, आपल्याला थांबायचं नाही आहे. खूप पौष्टिक असा हा बदामाचा शिरा आहे. काही ठिकाणी याला हलवा देखील म्हणतात, पण ठीक आहे, याच्यात रवा असल्यामुळे आपण त्याला शिराच म्हणूया. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी बदामाचा शिरा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. बघत राहा Aku's Kitchen. आपण यात आता वेलची पावडर टाकून घेऊ. रवा देखील आता आपला भाजून झालेला आहे आणि या आता मिश्रणामध्ये मी आता दूध टाकणार आहे. सारखं करून घ्यायचं याला, न थांबता हलवत राहायचं आहे, कारण खाली चिकटण्याचा त्याला धोका जास्त असतो. बघत राहा Aku's Kitchen. सारखं ढवळत राहायचं याला. आणि आता ह्याला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये साखर आणि रवा ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी बदामाचा शिरा. बघताय तुम्ही आता दुधाला उकळी आलेली आहे आणि मी ह्याच्यामध्ये आता साखर टाकून घेतो. सारखं ढवळत राहायचं मात्र आपल्याला थांबायचं नाही, म्हणजे ते चिकटणार नाही. बघत राहा Aku's Kitchen. बघा खूप छान मिश्रण झालेलं आहे. आता ह्याच्यात मी रवा ॲड करतो, पण हलवायचं मात्र थांबायचं नाही, ती क्रिया सतत राहिली पाहिजे, नाहीतर मग खाली लागेल ते आपल्याला. बघत राहा Aku's Kitchen. आता रवा ह्याच्यात ॲड केलेला आहे आणि ह्याला सतत एक जीव आपल्याला करत राहायचं आहे, कुठेही गाठी गाठी राहायला नाही पाहिजेत.
सतत चालू पाहिजे आपलं हात. आपला शिरा खाण्यासाठी तयार आहे. आता याला आपण डिशमध्ये काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. फायनली आपला बदामाचा शिरा आता खाण्यासाठी तयार आहे. सोबत लोणचं आहे, म्हणजे गोड, आंबट, तिखट अशी वेगळ्या वेगळ्या फ्लेवर, वेगवेगळ्या चवीनी ही डिश खायला खूप मजा येते. तुम्ही जरूर एकदा ट्राय करा, प्रयत्न करा घरी करण्याचा. आणि नसेल तर माझ्या घरी नक्की या, मी तुमची वाट पाहत आहे. धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. पाहत रहा Aku's Kitchen.